नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे आज वो इनेदा, वो इनेदा, वो इनेदा, आज आम्ही आम्ही सोलापूर शहरचे शहर आता सध्या चालू खासदार आहेत एक लेडीज आहे मान्य प्रणित सुशील कुमार शिंदे ह्या दिग्गज नेते मान्य सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस देशाच्या केंद्रीय मंत्री त्यांची कन्या तुला दादा मती कुत्र्या तुला लाज वाटत आहे का एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक तुझ्यात हिंमत आहे तुझ्यात दम आहे तू मर्द आहेस तर एका लेडीजला तू आव्हान करतो तू खरा मर्द असल तर तू हे ना तू जेंट्सला आव्हान कर ही लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली एक वेळा खासदार झाली त्यांच्या कामाच्या जीवावर झाली त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही आणि तुला एवढा मिरची लागायचं कारण काय जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशील कुमार शिंदे मंत्री झाले आनंदरावजी देवकते हे दुखदुख मंत्री झाले माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले ही जागा खरी काँग्रेसची होती आणि ते काँग्रेसच्या जागेवर न विला असतो आघाडी सरकारच्या हे जागा ह्या जागेला काळा इलेक्शन ला निषेध कशासाठी की ही शहर दक्षिणला ही जागेला आमच्या आमदार प्रणितीता शिंदे आमच्या आमदार प्रणितीता शिंदे आणि तसंच सुशील कुमार शिंदेजींनी काळादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला हे जी मिरची त्याला ठेचली गेली ह्या ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्रेला म्हणून जाहीर निषेध करून त्याला हिजड्याला निषेध काय निषेध म्हणजे तुम्ही

सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा